बीड शहर बचाव मंचच्या शिष्टमंडळाने विविध मागण्याचे पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. बीड शहरामध्ये विविध समस्या निर्माण झाल्या असून त्या समस्याचे निराकरण करण्यासाठी आज बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी साधारणतः दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान शिष्टमंडळाच्या वतीने DG Tandale यांच्या नेतृत्वात पोलीस अधीक्षक बीड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. बीड शहरामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असून मुलींची छेडछाड तसेच वाहतूक ट्रॉफिक तसेच नागरी समस्या यासह विविध समस्याचे निवेदन हे बीड शहर बचाव शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जाऊन दिले.
नवीन SP आज आपल्या जिल्ह्यामध्ये जॉईन झाल्यानंतर बीड शहर बचाव मंचच्या वतीनं आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत केलं आणि जिल्ह्यामध्ये आणि प्रामुख्याने बीड शहरामध्ये ज्या समस्या आम्हाला भेडसावत आहेत त्याची अतिशय तपशीलवारपणे चर्चा केली आणि साहेबांनी ती गांभीर्याने घेतली याचा आम्हाला आनंद आहे. शहरातील रहदारी आहे, ट्रॅफिक जाम आहे, मुलींची महिलांची छेडछाड आहे, शाळा कॉलेजेसमधनं कोचिंग क्लासेसमधनं जे टवाळखोर मुलं या महिलांना त्रास देत आहेत, अगदी बुलेटचे जे जोरजोरात न्यूजन्स कॉझिंग आवाज आहेत त्यावरही बोललो आहे. एकंदर जे जे काही कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनात पोलिसांनी स्वतः पुढे होऊन काम करायला हवं. त्यामध्ये आम्ही मुद्दाम एक छोटीशी बाब परंतु महत्त्वाची आहे, उदाहरण म्हणून सांगितलं आम्ही स्वतः की रात्री 12:20ला माझ्याच कॉलनीमध्ये जोरजोरात चौकामध्ये फटाके वाजतात, म्हणजे टवाळखोर पोरं रस्त्यावर आपले आपले वाढदिवस साजरे करतायत. ही कुठली पद्धत आहे? तर ते साहेबांनी अतिशय गंभीरपणे प्रत्येक बाबीची नोंद घेतली आणि लागलीच आपल्या अधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या आणि वारंवार आपण भेटत जाऊया, यावर थोडा वेळ लागेल परंतु निश्चितपणे आपण हे प्रश्न सोडूया, त्यामध्ये एकमेकांना सहकार्य करूया अशा प्रकारचं आश्वासन दिलं. हे आम्हाला आनंददायी आहे.